नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे, जाणून घेऊयात. महाराष्ट्रात सध्या राजकीय घडामोडींना वेग आलाय. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला एकमत मिळाले. आता महायुतीचा मुख्यमंत्री कोण होणार याकडे महाराष्ट्राचे लक्ष लागले. महायुतीतील भाजप, शिवसेना, शिंदे गट व Ajit Pawar गट या तिन्ही पक्षातील कार्यकर्त्यांकडून आपलाच नेता मुख्यमंत्री व्हावा यासाठी लॉबिंग केली जात आहे. त्यातच महायुतीचा मुख्यमंत्री कोण होणार याबद्दल अद्यापही घोषणा करण्यात आलेली नाही. आता नुकताच मुख्यमंत्री पदासाठी महायुतीला एका नव्या नावाचे नव्या नावाचा नाव निश्चित करण्यात आलं आहे. सूत्राने दिलेल्या माहितीनुसार महायुतीकडून लवकरच सत्ता स्थापनेचा दावा केला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर मुंबईसह दिल्लीत बैठका पार पडत आहे. त्याचबरोबर आता नवीन सरकार कधी शपथ घेणार, मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Devendra fadnavis हे राज्याचे नवे मुख्यमंत्री होऊ शकतात अशी माहिती सूत्रांनी दिली. मुख्यमंत्री पदासाठी Devendra fadnavis यांच्या नावावर दिल्लीत शिक्कामोर्तब केल्याचं दिसतंय. विशेष म्हणजे मुख्यमंत्री पदासोबतच वीस आमदार मंत्रिपदाची शपथ घेणार असंही बोलले जात आहे. यात भाजपाचे दहा आमदार, शिवसेना शिंदे गट सहा आमदार आणि राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे चार आमदार मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याचे सूत्रांनी सांगितले. मुख्यमंत्री पदा मुख्यमंत्रीपद पदरात पडून घेण्यासाठी एकनाथ शिंदे आग्रही आहेत, तर दुसरीकडे भाजपाचे अनेक कार्यकर्ते Devendra fadnavis मुख्यमंत्री व्हावेत यासाठी आग्रही आहेत. तसेच Ajit Pawar गटानेही मुख्यमंत्री पदावर दावा केलाय. त्यामुळे मुख्यमंत्री पदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या पडद्यामागे प्रचंड घडामोडी घडत आहे. उपमुख्यमंत्री Devendra fadnavis हे काल दिल्लीत गेले. आज दिल्लीत त्यांची केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी भेट होणार आहे आणि अमित शहा निरीक्षक म्हणून उद्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला ठरवण्यासाठी येणार आहे अशी माहिती सूत्राने दिली आहे. तर अमित शहा यांच्या उपस्थितीत आज एक पत्रकार परिषद होणार आहे. यात अमित शहा हे महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण होणार याची घोषणाही करणार आहे. तर याची सगळ्यांनाच उत्सुकता लागली आहे. मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.